नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे, मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात आणि खूप छान मस्त असं आज सुंदर असं वातावरण झालेलं आहे. रात्री थोडासा हलका हलका पाऊस येऊन गेला होता. पाऊस म्हणजे खूप मोठा नाही, पण वारं वादळ खूप होतं आणि असं वाटत होतं मोठा पाऊस येईल, पण आला नाही. पण आजूबाजूच्या गावांमध्ये खूप मोठा पाऊस पडला, पण मस्त अशी थंड हवा सुटलेली होती. इकडे सकाळची वेळ आहे आणि माझं चालू आहे गॅसची पूजा करायचं. आता सकाळी सकाळी लवकर कामं आवरून घेतो, जरा लवकरच उठतो रोजच्यापेक्षा सुद्धा, नेहमीपेक्षा रोजच्या लवकरच उठतोय आता आणि पटापट सगळी कामं उरकून घेतो. आणि आता जसं की तुम्हाला सांगितलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये, जरा एक कार्यक्रम करायचा आहे, त्याचीच तयारी चालू आहे. काळा मसाला वगैरे करायचा आहे, आमचं सोलापुरी काळा तिखट. तर आज मिरच्या वगैरे सगळ्या भाजून घेतल्या, मिरच्या भाजून घेतला, मसाला कसा भाजून घेतला. तर मसाल्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी उद्या टाकेन आणि आज तुम्हाला दाखवते मी मसाला वगैरे कसा भाजलेला आहे तो. आणि डिटेलमध्ये म्हणजे मसाला भाजलेला आहे, पण मसाला तो नंतर कांडप यंत्रामध्ये कांडून आणावा लागतो, त्यामुळे.
डिटेलमध्ये मी तुम्हाला मसाल्याची रेसिपी जो आहे ना मसाला केलेला तो शेअर करेल उद्याच्या व्हिडिओमध्ये, रीतसर सगळं सांगेन. तर आज मी मसाला कसा भाजलेला आहे, मसाल्यामध्ये कुठले कुठले पदार्थ घेतलेले आहेत, मसाले प्रमाण काय घेतलेलं आहे, मिरचीचं प्रमाण काय घेतलेलं आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेनच. तर इकडे छान अशी आहुंनी सुं सुंदर अशी आपल्या स्वामींची पूजा करून घेतलेली आहे आणि मस्त असं बघा सगळं सकाळी सकाळी असं घरामध्ये पूजा झालेली असेल तर इतकं छान वातावरण असतं. माझी गॅसची पूजा, ह्यांची स्वामींची पूजा, त्यानंतर आमची देवपूजा असते. तर मैत्रिणींनो तुम्हाला मी आजचं सगळं जे आहे ते काय काय केलेलं आहे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. घरातली नित्यपूजा असेल, सगळं जे आहे ना मसाला कसा भाजलेला आहे हे सगळं शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो बरं का, कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या छान छान मस्त अशा कमेंट केलेल्या आहेत. सर्व ताईंचे खूप खूप मनस्वी आभार. काल खूप सुंदर असा सगळ्या ताईंनी कमेंट केल्या आणि मी नेहमी सांगत असते की ताईंनो सगळ्यांनी तुमच्या छान छान सुंदर अशा मला कमेंट वाचायला खूप आवडतं. तर तुम्ही छान सुंदर अशा कमेंट केल्या की मला आणखीन नवीन व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं आणि उत्साहसुद्धा येतो. तर असं इकडे खूप छान असं मस्त सगळ्या ताईंनी कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं आणि दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार.
आज खूप दिवसांनी आले सूर्याला जल अर्पण करायला आणि सूर्य जरा आज उशिराच उगवला. आत्ताशी कुठं कुठं दिसायला लागलाय. साडेसात वाजले आणि सूर्यदेवाने आणखीन काय आज थोडंसं आभाळ आहे, त्यामुळे जास्त काही सूर्य उगवलेला नाही, जास्त असा हे दिसत नाही. सुरुवात झालेली आहे आकाशात उगवायला.
तर ताईंनो काय होतंय बघा, आता मलासुद्धा बघा उन्हाळ्यामुळे खूप गरमी आहे, आ आळस, थकवा, कंटाळा मलासुद्धा यायला लागलेला आहे. त्यामुळे मी काय करते, सकाळी उठले का फ्रेश वाटावं म्हणून सकाळी सकाळी सूर्याला ज्यावेळेस हे करते, सूर्य उगवतो ना, सूर्य उगवत्या सूर्याला जल अर्पण करते, जेणेकरून दिवस खूप चांगला जावा, आळस येऊ नये, कंटाळा येऊ नये यासाठी. कारण मलासुद्धा आता हल्ली ह्या गोष्टी जाणवायला लागलेल्या आहेत आणि उन्हाळ्यामुळे सगळ्यांचेच हेच हाल झालेले आहेत. उन्हाळा खडक कडक असा उन्हाळा पडलेला आहे आणि ऊन खूप असल्यामुळे आपल्याला घरामध्ये आपल्या स्वतःचीसुद्धा चिडचिड होते आणि उन्हाचा जो आहे ना प्रभाव आपल्या शरीरावरती पडतो आणि सारखं असं घरामध्ये चिडचिड चिडचिडपणा आपला स्वतःचा जाणवतो. त्यामुळे बघा मी आता खूप दिवस झालं सूर्याला जलार्पण केलं नव्हतं, दर रविवारी करते, पण आता हे पंधरा दिवस माझे एवढे ह्याच्यात गेलेले आहेत ताईनो, तब्येत थोडीशी ठीक नव्हती, त्यामुळे व्हिडिओसुद्धा आपले वेळेवरती येत नव्हते. आणि काय होतं बघा, मला उन्हाळा अजिबातच जमत नाही, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नेहमीच माझी तब्येत थोडीशी आहे ना अशी तशीच राहत असते.
त्यामुळे थोडीशी तब्येत खराब होती, त्यामुळे व्हिडिओसुद्धा वेळेवरती आले नव्हते आपले. आणि असं आळस कंटाळा येऊ नये म्हणून बघा मी आता पहिल्यासारखं सूर्याला रोजच्या रोज जलार्पण करायचा आता प्रयत्न करत असते. जेवढं सकाळी लवकर उठून सूर्याला आपलं सूर्य उगवल्यानंतर पहिलं सूर्याला जल अर्पण करून येत असते. इकडे सकाळची वेळ आहे, सूर्यदेवता जे आहेत ते उगवलेले होते आणि मस्तपैकी त्यांना जल अर्पण वगैरे करून आले. त्यानंतर अजा ओटा वगैरे धुवायचा राहिला होता, तर थोडंसं पाणी मारून सगळीकडं बरं पडतं, थोडंसं पाणी मारून शिंपडलं आणि मस्त असा ओटासुद्धा पुसून घेतला. तर ही सकाळची कामं जी आहेत ना सकाळी आंघोळीच्या आधीच असतात, पण आता हल्ली काय होते थोडासा उठायला उशीर होते, तरीसुद्धा आज मी साडेपाचला उठले होते. उठल्यानंतर बरीचशी कामं जी आहेत ना ती एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक करून होतात आणि त्यामुळे बराचसा उशीर जे आहेत ना, आणि तरी आई आल्यापासून मला थोडासा का कामाचा ताण जो आहे ना तो कमी झालेला आहे ताईंनो. निम्म्याला निम्म आई काम करू लागते आणि बघा मला ह्या कामानेच मला दुखणं आल्यासारखं झालं होतं. शेवटी आपण माणूसच आहोत, आपल्यालासुद्धा खूप ताण तणाव थकवा आला की आपल्याला आजारीही आपल्याला दुखणंही येतच असतं. त्यामुळे मलासुद्धा बघा खूप ताण तणाव किंवा कामाचा जो जो ताण व्याप आहे ना तो खूप असल्यामुळे मी सुद्धा उन्हाळ्यामुळे आजारी पडले होते. आणि हात हल्ली आता एवढ्यामध्ये बघा दोन चार महिने झालं, दोन तीन वेळा झालेला आहे माझी तब्येत म्हणजे बिघडते. आणि काय होतं आहे बघा, मला जो आहे ना हाडं दुखायचा प्रॉब्लेम आहे. मला माझी नेहमी हाडंच दुखतात, म्हणजे शरीर कुठंही म्हणजे हाडाचे सगळे. आणि पहिला मला चिकनगुन्या पण होऊन गेला होता. चिकनगुन्या ज्या ज्या व्यक्तींना चिकनगुन्या झाला आहे बघा, ज्या त्यावेळेस चिकनगुन्याची साथ आली होती मागं, खूप वर्षांपूर्वी बघा, आता सात आठ वर्ष झाली असतील कदाचित त्याला, किंवा जास्तसुद्धा झाली असतील. त्यावेळेस मला चिकनगुन्या झाला होता. तेव्हापासून माझी नेहमी हाडं दुखतात, गुडघे दुखतात, कंबर दुखते, हातापायाला गोळे येतात, हाताची पायाची बोटं मनगटं सगळं शरीर जे आहेत ना ते दुखतं. त्याच्यासाठी तो काढासुद्धा बघा मी घेते, पण आता उन्हाळा आहे, त्या अगोदरच उष्णता आहे, त्यामुळे तो काढा पण प्यायचा बंद केला मी. आणि त्यामुळे माझे हाडं दुखायचं जे दुखणं जे आहेत ना ते आणखीन वाढलं. आणि आता बघू, माझं चाललेलं आहे की आपल्याला वात वगैरे काय आहे का हे चेक करावं म्हटलं, कारण काय होतं हे दुखणं जे आहे ना दुख दुखायचं जे आहे ना ते खूप वाढतच चाललेलं आहे, कमी होत नाही आहे, जास्तच होत चाललेलं आहे. त्यामुळे बाकीचं बघा आपल्याला कुठलं पण हे पण होत नाही. मग त्यामुळे प्रपंच हा करायला गेलं तर आपल्याला जेवढा सोपा वाटतो तेवढा सोपा नाही आहे, खूप म्हणजे खूप अवघड आहे. आणि म्हणूनच मी नेहमी म्हणत असते की संसार खूप अवघड आहे करायला, पण जो संसार जो आहे ना आणि तो आपल्या भक्तीच्या जोडीनं केला तर तो सोपा जातो. आणि भक्तीची जर जोड संसाराला नसेल तर खरंच ताईंनो संसार जो आहे ना तो करणं खूप कठीण आहे. ज्यांच्या संसारामध्ये भक्तीची जोडी आहे त्यांच्या संसारामध्ये खूप प्रेमाची गोडीसुद्धा आहे. त्यामुळे बघा संसार जर आपला आपल्याला करायचा असेल तर परमार्थाबरोबर संसार करायचा. जर आपण परमार्थ नाही केला आणि नुसता संसारच करत राहिलो तर बघा आपल्याला संसार करायचा कंटाळासुद्धा येईल आणि खरं तर संसारामध्ये त्राससुद्धा खूप आहे. त्यामुळे बघा आपण आता कसं आहे बघा संसार करायचा पण तो संसार भक्तीबरोबर केला तर संसार करत करत आपल्याला भक्तीचा नादही लागतो, भक्तीची गोडी लागते आणि त्याचबरोबर आपल्याला जो काही त्रास हे असतो ना तो निघून जातो. त्यामुळे संसार केल्यासारखा सुद्धा वाटणार नाही. त्यामुळे मी नेहमी सांगत असते की स संसार हा परमार्थाबरोबर करायचा. संसाराला असेल परमार्थाची जोडी तर बघा आयुष्यामध्ये भरपूर अशी येईल गोडी असं असतं. त्यामुळे बघा संसार नेहमी परमार्थ करत करत करायचा, एवढा छान संसार होतो आपला. आणि आयुष्यामध्ये संसारामध्ये भरपूर असं चढ उतार येतच असतात. संसार हा किंवा जीवन हे आपलं ऊन सावलीचा खेळ आहे. ऊन सावलीसारखंच आपलं जीवन आहे. आज सावली असेल तर थोड्या वेळाने ऊन असतं किंवा आज दुःख असेल तर उद्या सुख असतं, तर असं असतं. त्यामुळे बघा आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत ना आपल्याला मॅनेज करत करतच आपल्याला आयुष्य जे आहे ना ते हे करायचं असतं, आपलं सुखकर करून घ्यायचं असतं. म्हणूनच आपल्याला देवाच्या जास्त सानिध्यात राहायचं, जेणेकरून आपल्याला आयुष्यामध्ये जरी दुःख आलं तरी आपण देवाच्या सानिध्यात असेल ना तर आपलं ते दुःख जे आहेत ना हलकं वाटतं. आणि बघा बरेच जण जे आहेत ना ते सांगतात की आम्ही एवढं स्वामींचं करतो, आम्ही एवढं हे सगळं देवांचं करतो, तरी आमच्या आयुष्यात खूप असं दुःख आहे आणि खूप असं संकट येत आहेत, बरेचशा जणांचे असे प्रॉब्लेम आहेत. तर ताईंनो कसं असतं बघा, आपल्या प्रारब्धाचे भोग जे आहेत ना ते आपल्याला भोगूनच संपवावे लागतात. पण नक्कीच एक दिवस ह्या दुःखानंतर सुख हे येणारच असतं. काही काळ असतो, तो काळ जो आहे ना तो प्रत्येकाच्याच आयुष्यात असतो. त्यामुळे बघा सुख दुःख हे जीवनात येतच राहणार. त्यामुळे आपल्याला आपल्याला त्याच्यातनं आपण फक्त परमार्थ कधी करायचा सोडायचा नाही, नेहमी परमार्थ करत राहायचा आणि त्याच्याबरोबरच आपलं जे आहे ते हळूहळू हळूहळू जीवन जे आहे ना ते सुखकर होत जातं. तर बघा मला तर सगळ्या गोष्टी जागेवर असून फक्त माझं एकच आहे की शरीर माझं जास्त करून साथ देत नाही. तशी माझी मी अशी दिसायला ठणठणीत दिसते, पण जे आतलं दुखणं असतं, जे आतलं म्हणजे आता मी सारखं सांगते ना की माझ्या हाडाचा जो प्रॉब्लेम आहे तो नेहमीच सारखं दुखतात, हाडं दुखतात, टाचा दुखतात, पाय दुखतात, हे आहे. आणि प्रत्येकाला बघा काही ना काही काही ना काही असतं. खूप म्हणजे कोणी सुखीही नाही आणि कोणी दुःखीही नाही असं म्हणल्यासारखं आहे बघा. तर असं जीवन म्हटल्यानंतर हे तर चालतच राहणार. आणि इकडे बघू शकता माझी सुंदर अशी देवाची देवपूजा. तर बघा आज मी काय केलं होतं, हळद ओली करून देवींना मळवट भरला, आईसाहेबांना मळवट हळद ओली करून भरला. इतकं सुंदर दिसत होतं ना ओली हळद केल्यामुळे, खूप छान असा मळवट भरला गेला. आणि छान अशी झेंडूची फुलं आणि त्याचबरोबर आपली बेजलीची म्हणजे ती आपली शेवंतीची फुलं देवांना वाहिल्यानंतर खूप छान असं आजची देवपूजा खूप सुंदर दिसणार आहे बघा. तुम्हाला दाखवते ताईंनो पूर्ण.
इतकी छान सुंदर अशी मस्त फुलं मिळतात आणि ही फुलं वाहिल्यानंतर जी देवपूजा उठून दिसते ना ती खूपच म्हणजे मनमोहून टाकणारी आजची पूजा. तर रोजचीच आपली देवपूजा खूप सुंदर असते. प्रत्येक दिवशी रोज छान छान अशी देवांना फुलं वाहतो आपण आणि त्याचबरोबर असं मस्त असं आईसाहेबांना मळवट भरल्यानंतर आज तुम्ही बघू शकता देवघरामध्ये खूप छान असं सुंदर वातावरण आहे घरामध्ये आणि छान अशी माझी मन प्रसन्न करून टाकणारी देवपूजा झालेली आहे. तर अशी मनमोहून टाकणारी रोज देवपूजा असल्यानंतर घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं नेहमीच. आणि इथूनच मला जी आहे ना ताकद मिळते प्रत्येक गोष्टीला, मला प्रत्येक ह्याला सामोरं जाण्याची जी ताकद आहे ना ती मला इथूनच मिळते. तर ताईंनो आता घेतलेला आहे बघा मी मसाला भाजायला आणि जो मसाला आणला होता सगळ्या पुड्या ज्या आहेत ना ते खोलून ठेवलेल्या आहेत. प्रत्येकी सगळं दोन दोन तोळा जो आहे ना दोन किलो मिरचीला मसाला लागतो, अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो धणे आणि प्रत्येकी मसाला जो आहे ना खडे मसाले दोन दोन तोळा असं म्हटलं जातं. तोळा म्हणजे मला बी माहीत नाही पण दोन तोळा असं म्हणतात. तर बघा हे सगळं जे आहे ना सगळा टोटली मसाला तुम्हाला मी दाखवते. शहाजिरी, उंची शहाजिरी, आपली जिरी, तमालपत्र, लवंग, दालचिनी, मिरी, हे जे सगळं जे आहे ना साहित्य सगळं तुम्हाला खोलून दाखवते आणि भाजताना सुद्धा दाखवते ताईंनो तुम्हाला. आणि त्याचबरोबर परत मी तीळ घरात होते, तीळ आणि खसखस घरात होती, त्यामुळे इथं काय ह्या पुड्यांमध्ये तुम्हाला तीळ खसखस दिसणार नाही. तर चुलीवरती मसाला भाजायला घेतलेला होता. साधारण मसाला भाजायला अकरा वगैरे वाजले असेल, घरातली सगळी कामं करून मसाला भाजायला घेतला होता आणि चुलीवरती पटकन उरकतो, त्यामुळे मी मसाला भाजायला घेतला. पहिल्यात सगळ्यात अगोदर मी धनेच भाजून घेतले आणि धने छान छान मस्त असे गवळे गोळे भाजायचे. सगळाच मसाला जो आहे ना उगं किंचित थोडं थोडं तेल टाकून भाजायचा. खोबरं आणि कांदा जरा थोडंसं जास्त तेल टाकून भाजायचा, मिरच्यासुद्धा अगदी थोडं थोडं तेल टाकूनच भाजायचा. जेवढा मसाला छान भाजल आपण, करपू द्यायचा नाही आणि हलका हलका मसाला भाजला की मसाला खूप चवदार होतो, चविष्ट होतो आणि मसाल्याला एक वेगळीच टेस्ट येते. आणि जर मसाला आपला जास्त भाजला गेला तर मसाला अजिबात चांगला होत नाही.
तर बघा एका पाठोपाठ एक सगळ्या वस्तू ज्या आहेत ना व्यवस्थित भाजून घ्यायच्या. अगदी किंचित थोडं थोडं तेल टाकून भाजायच्या. कोण कोण कच्चा जो मसाला आहे ना तो असाच भाजतो, जास्त म्हणजे थोडं पण तेल न टाकता भाजतात. आणि जे जे एकसारखे पदार्थ आहेत ना ते स संग भाजायचे, जसं की मिरी, लवंग आणि ते त्रिफळ असं म्हणून फूल असतं एक, तर त्रिफळ म्हणून एक हे असतं बघा मसाला, तो एक मसाला, असं दोन तीन प्रकारचे मसाले आहेत ना ते एकदम टाकले. आणि किंचित उगं अर्धा बारका चमचा जो आहे ना तो टाकायचा आणि सगळं जे आहेत ना मसाले व्यवस्थित थोड्या थोड्या तेलामध्ये भाजायचं. आता हा मसाला आम्ही नेहमी असाच करतो. हे आहे बघा आमचं सोलापुरी काळं तिखट. हा मसाला आम्ही अशाच पद्धतीनं करतो आणि सगळे मसाले अगदी थोडं थोडं किंचित तेल टाकून भाजतो. आता ह्याला मी काही तेल टाकलं नाही, हे लगेच करपलं जातं. हे कच्चं जरी टाकलं तरी चालतं, पण ह्याला लगेच खालवर केलं आणि पटकन काढलं ते, कारण ते जरा थोडंसं नाजूकच असतं. बाकीचे मसाले अगदी थोडं थोडं तेल टाकून मी किंचित किंचित तेल टाकून सगळं मसाले जे आहेत ना भाजलेले आहेत. आता ह्या दोन किलो मिरच्या आहेत, तेजा मिरची आहे. तेजा मिरची खूप तिखट असते आणि कलरसुद्धा खूप डेंजर असतो तिचा. आणि बघा मी कुठलीही कलरची दुसरी मिरची टाकलेली नाही, बेडगी मिरचीसुद्धा टाकलेली नाही आणि दुसरी कुठलीही मिरची आणलेली नाही. फक्त मी तेजा मिरचीचंच काळं तिखट केलेलं आहे. हे सोलापुरी काळं तिखट हे आहे. आमच्या सोलापूरच्या भागामध्ये अशा पद्धतीनं काळं तिखट केलं जातं. आता आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मिरच्यासुद्धा घेऊ शकतो, पण मी नाही घेतलेल्या, कारण हीच मिरची खूप तिखट आणि खूप लाल आहे. तर बाकीचं जे सगळं जे आहेत ना हे सगळं, आता ही मोठी विलायची आहे, हिलासुद्धा असं पटकन असं भाजून घेतलं. आणि मिरची मी लास्टला भाजली, कारण मिरचीनं खूप ठसका उठतो. आणि आधी सगळे मसाले भाजून घेतले, कांदा खोबरं सगळं भाजून घेतलं आणि त्यानंतर मग मी मिरची भाजली. आता शहाजिरी आणि जिरं जे आहे ना ते एकदम भाजायचं. एकसारखे एकसारखे प्रकार आहेत ते एकदम भाजले तरी चालतात. आणि चुलीवर मसाला भाजत असताना हात खूप पटापटा चालवावा लागतो ताईंनो, कारण चुलीला जाळ लागलेला असतो. चुलीचा जाळ काही कमी करता येत नाही आपल्याला. पाटी जर जास्त तापली म्हणजे कढई जर जरा जास्त तापली तर मी खाली उतरून मसाला भाजत होते, कारण काय होतं जास्त जर तापलं तर करपण्याचा करपण्याची शक्यता असते. आणि कुठल्याही मसाल्याला कधीही करपू नाही द्यायचं. सगळे मसाले असे छान छान थोडेसे हे झाले की काढायचे, इतके छान मस्त असे मसाला होतो हा बघा. आणि करून आणल्यानंतर तुम्हाला मी दाखवते पूर्णपणे मसाला जो रेडी केल्यानंतर दिसतो ना, खूप म्हणजे खूप मस्त असा मसाला जो आहे ना तो बनतो. आता खोबरंसुद्धा बघा अर्धा किलो घेतलेला आहे, दोन किलोचं प्रमाण आहे हे, दोन किलोचा मसाला आहे, म्हणजे हे सगळं दोन किलो मिरचीसाठी मसाला घेतलेला आहे. खोबरं अर्धा किलो, धने अर्धा किलो घेतलेला आहे आणि बाकीचे सगळे मसाले जे आहेत ना ते दोन दोन तोळे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनंच आम्ही नेहमी काळा मसाला करतो आमचा सोलापुरी, तर खूप छान होतो आणि प्रमाण हे योग्य आहे.
तर बघा जरा खोबरं भाजताना जरा जास्त तेल टाकायचं, म्हणजे खोबरं कडंग असं कुरकुरीत होतं. आणि खोबरंसुद्धा बघा मी इतकं छान भाजलं होतं ना, अक्षरशः मस्त असा गुलाबी कलर आला होता. एकसुद्धा खोबऱ्याचा तुकडा करपलेला नाही. अशा पद्धतीनं खोबरं कांदा इतका मस्त भाजला होता. आता हे आम्ही नेहमी ह्या अशाच पद्धतीनं मसाला भाजतो आणि खूप वर्ष झालं अशाच पद्धतीनं मसाला करतो, त्यामुळे मसाला खूप चांगला होतो आणि नेहमीचंच आहे आपलं. त्यामुळे मसाला करायला अजिबात हे सुद्धा वाटत नाही. असं म्हणजे काय काय जणाला मसाला करायचं म्हणजे खूप हे वाटतं बघा, म्हणजे खूप तामझाम वाटतो, पण काही नाही, मसाले आपले सगळे तयार असतात. मस्त असे मसाले थोडं हलकं उन्हातच ठेवायचं आणि शक्यतो उन्हाच्या तापातच जो मसाला भाजला ना आपण तर मसाला चांगला भाजला जातो. त्यामुळे नेहमी शक्यतो भाजताना उन्हात म्हणजे उन्हाच्या तावातच मसाला भाजायचा. आणि आता मी जो मसाला भा भाजायच्या अगोदरसुद्धा बघा मी सगळ्या पुड्या आणून उन्हातच ठेवल्या होत्या. आणि शक्यतो बघा आमच्याकडं मसाला करायचा म्हटलं ना तर चुलीवरच करतात, कारण चुलीवरती चव जी आहे ना ती चव मसाल्याला उतरते. आणि आपण तुम्ही गॅसवर मसाला करा, गॅसवरती मसाले भाजून तुम्ही मसाला करा आणि चुलीवरती मसाला करा तर तुम्हाला तुम्हाला जी गावाकडची टेस्ट जी आहे ना, जी मसाल्यांची जी जी चव जी आहे ना ती तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार नाही ताईंनो. त्यामुळे बघा शक्यतो तुम्ही जर आपण मसाला करताना चुलीवर भाजला तर मसाला अप्रतिम मसाला होतो आणि गावाकडची टेस्ट जी आहे ना ती मसाल्याला येते. तर बघा मी नेहमी अशा पद्धतीनं मसाला करत असते. तर बघू शकताय खोबऱ्याची एक बॅच जी आहे ना ती मस्त अशी इतका छान कलर आलेला आहे, तुम्ही बघितलेला असेल. अक्षरशः इतकं छान खोबरं भाजलं की अजिबात करपूच द्यायचं नाही. कुठलाही पदार्थ, एकसुद्धा पदार्थ जो आहे ना तो करपलेला नाही ताईनं, एवढा छान मसाला भाजला गेला. तर बघा बाकीचे सगळे खडे मसाले भाजल्यानंतर, खोबरं भाजल्यानंतर थोडंसं जरा तेल ओतलं आणि त्या तेलामध्ये हळकुंड आणि सुंठ जी आहे ना तीसुद्धा तळून घेतली. सुंठ आणि हळकुंड जे आहे ना तळल्यानंतर असं मोठं होतं आणि फुगतं आणि असं फुटल्यासारखं होतं, तेव्हा ते हळकुंड जे आहे ना ते तळलं गेलं असं समजायचं. आणि तोपर्यंत हळकुंड तळतच राहू द्यायचं. आपल्याला वाटतं करपेल का काय, पण ते करपत नसतं, ते असं फुलतं मोठं होतं आणि त्याची साईज पूर्ण अशी दुप्पट तिप्पट फुगली ना त्यावेळेस आपल्याला ते काढायचं असतं. त्यानंतर आता मी टाकलेली आहे बघा सुंठ, बघू शकताय सुंठसुद्धा अशी दुप्पट तिप्पट फुलते आणि त्यानंतर ती काढायची असते. तर सुंठ आणि हळकुंड जे आहे ना ते अशाच पद्धतीने भाजायचं असतं बघा. तर बघा मी आत्तापर्यंत कधीही मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आजपर्यंत अपलोड केली नव्हती, म्हणजे कधीच मी मसाल्याची रेसिपी शेअरच केलेली नाही तुमच्याशी. कारण कधी असं म्हणजे मी नेहमी मसाला ऐक म्हणजे बनवायला येतो मला मसाला, पण मी नेहमी आ आई आल्यानंतर मसाला बनवते किंवा आईकडे तिकडंच मसाला बनवला जातो, त्यामुळे मी जास्त घरी कधी मसाला बनवत नाही. त्यामुळे आतापर्यंत अशी डिटेलमध्ये रेसिपी कधी शेअरच केलेली नव्हती मी आत्तापर्यंत. तर इकडे बघू शकता आता टाकलेला आहे बघा मी कांदा. तर कांदासुद्धा ताजा ताजाच आहे, म्हणजे कांदा आहे ना कोण कोण काय करतं कांदा दोन तीन दिवस वाळवतं, तर मी काय दोन तीन दिवस वाळवलेलं नाही. सकाळी ची म्हणजे सकाळी लवकर चिरला होता आणि थोडासा हलका उन्हामध्ये वाळवला आणि त्यानंतर मस्त असा कुरकुरीत भाजून घेतला.
तर बघा आमच्या सोलापूरच्या भागामध्ये असा वाळवून कांदा जो आहे ना तो तिखटामध्येच म्हणजे आपल्या ह्या मसाल्यामध्येच तो जो आहे ना तो कांडून आणला जातो. आणि आता आमचा हा मसाला जो आहे ना ह्याच्यात तेलसुद्धा सगळं मिक्स करून ऑलरेडी तिथं कांडप यंत्रामध्येच सगळं जे मसाला तो मिळवून पण येतो. आणि बघू शकताय तुम्ही कांदा जो आहे ना तो पूर्ण असा हलका फुलका झाला आणि दुप्पट झाला, म्हणजे जेवढा टाकला होता त्याच्या दुप्पट कांदा फुलून झाला तेव्हा तो हलका हलका भाजला. आता तीळ आणि खसखस राहिली होती भाजायची, ती सुद्धा हलकी फुलकी करून अशी मस्त भाजली आणि सगळा मसाला असा अशाच पद्धतीने मी भाजून घेतला. मसाला पूर्ण भाजून झाल्यानंतर मिरची भाजायला घेतली आणि मिरची भाजताना बघा खूप असा ठसका उठतो. जर मिरची खूप तेजा असेल तर मसाला भाजताना खूप ठसका उठतो. तर मिरचीसुद्धा थोडंसं थोडंसं तेल टाकून, पहिल्या ह्याला मला जरा थोडंसं जास्त तेल पडलं, पण अगदी थोडं थोडं तेल टाकूनच मिरची भाजायची असते. मिरचीलासुद्धा जास्त तेल वापरायचं नाही. जर आपण जास्त तेल टाकून जर सगळे मसाले भाजले तर कांडताना जे कांडप यंत्रामध्ये असतं ना त्या तिथं थोडासा त्रास होतो, त्यामुळे व्यवस्थित मसाला कांडला जात नाही. त्यामुळे कधीही मसाला अशा पद्धतीनं हलका हलका थोडं थोडं तेल टाकूनच प्रत्येक मसाला जो आहे तो भाजायचा आणि मिरचीसुद्धा अशाच पद्धतीनं भाजायची. तर बघा हे आहे आपलं सोलापुरी काळं तिखट. तर हे सोलापुरी काळं तिखट अशा पद्धतीनंच केलं जातं. आणि सातारी भागातला, आता माझ्या बहीण सातारा भागात आहे बघा, फलटणच्या तिकडं, तर त्यांच्या तिकडं बघा कांदा लसूण मसाला असतो. सगळा मसाला अशाच पद्धतीनं असतो, पूर्ण मसाला. आणि त्यानंतर त्यांच्यात भरपूर असा लसूण आणि भरपूर असा ओला कांदा तो तळून घेतात आणि त्यानंतर ते लसूण कांदा सगळं तळून घेऊन ती मिरची पावडर जी आहे ना त्याच्यामध्ये सगळं जे ते मिक्स करतात, तर तो कांदा लसूण मसाला असतो. पण त्या मसाल्यापेक्षा हा मसाला जो आहे ना सोलापुरी काळं तिखट अगदी इतकी छान चव असते आणि खूप तिखट असतो. आणि कांदा लसूण मसाला आहे ना तो जास्त तिखट नसतो, कारण त्याच्यामध्ये कांद्याचं आणि लसणाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तो असा जास्त तिखटही नसतो. आणि नॉनव्हेजच्या भाज्याला म्हटलं तर सोलापुरी काळं तिखटच एक नंबर. हे जर तिखट काळं तिखट घरामध्ये असेल तर कुठलीही साधी भाजी जरी केली तर अगदी नॉनव्हेजच्या भाजीसारखी लाल असं काळी काळी दिसते बघा. आता तुम्हाला ही भाजी केल्यानंतर मी एखाद्या दिवशी दाखवेन की काळ्या मसाल्याची, आता आमच्याकडे तर रोज ह्या काळ्या मसाल्याचीच भाजी असते. रोजची रोजची कुठलीही भाजी, वांग्याची, बटाट्याची, अगदी घेवड्याची कुठली जरी भाजी असली ना तरी आमच्याकडे ह्याच मसाल्याचा वापर केला जातो. तर हे बनवल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन ताईंनो की आमचं सोलापुरी काळं तिखट जे आहे ना त्याची भाजी कशा पद्धतीनं बनते. आणि आता तर बकऱ्याचा कार्यक्रम आहे, त्यानिमित्तच हे तिखटसुद्धा केलेलं आहे आणि वर्षाचं तिखट केलेलं आहे. दोन किलोचं तिखट आम्हाला वर्षभर जातं आणि शिल्लकसुद्धा राहतं. मागच्या वेळेसचं थोडंसं शिल्लक आहे, म्हणजे मागच्या वेळेसचा अर्धा डबा शिल्लक आहे, तरीसुद्धा ह्यावेळेस मी नवीन तिखट केलं, कारण तिखट हे उन्हाळ्यामध्येच केलं जातं. आधीमध्ये तिखट व्यव व्यवस्थित बनत नाही, उन्हाळ्यामध्ये खूप कडक ऊन असतं त्यामुळे तिखट छान बनतं. त्यामुळे शक्यतो तिखट हे जे आहे ना, तिखट किंवा कुठलीही आपले ठेवणीचे पदार्थ जे आहेत ना ते आपण शक्यतो उन्हाळ्यातच बनवतो. त्यामुळे दोन किलोचं तिखट मी बनवतच असते दरवेळेस. आणि आता कार्यक्रम हे म्हटल्यानंतर तिखट जास्त लागतं, नॉनव्हेजला हेच काळं तिखट जे आहे ना हेच लागतं. तर बघा मसाला भाजत असताना नेहमी कधीही भांडी घेताना जे असतात ना ती जर्मनची किंवा आपली स्टीलची वगैरेच वापरायची किंवा लोखंडी. तर माझ्याकडं जी पाटी घेतलेली आहे ना मिरच्यांना, ती काय झालं होतं, माझ्याकडं भरपूर असे जर्मनच्या खूप मोठ्या मोठ्या पाट्या आहेत मसाल्या मसाला ठेवण्यासाठी किंवा असे उन्हाळा काम करण्यासाठी. पातेलीसुद्धा आहेत, पण ती पोटमाळ्यावरती होती आणि कोणच घरामध्ये नव्हतं, त्यामुळे ती आणायची राहिली, म्हणजे काढता आली नाहीत. त्यामुळे मी प्लास्टिकची पाटी घेतलेली आहे. नाहीतर मी प्लास्टिकचा वापर कुठल्याही ह्याच्यात करत नाही, कारण प्लास्टिक हे आपल्याला स्वतःला शरीराला खूप हानिकारक आहे. त्यामुळे कधीही प्लास्टिक वापरायचं नाही, शक्यतो स्टीलच्या लोखंडी पाट्या वापरायच्या. तर सकाळी सगळं तिखट जे आहे ना ते व्यवस्थित सगळा मसाला भाजून घेतला आणि चार वाजता सगळं दळून आणलं, कांडप यंत्रावरती कांडून आणलं. तर बघू शकता अशा प्रकारचा आम्ही दोन प्रकारचा मसाला बनवलेला आहे. तर हे आहे बघा आमच्या सोलापुरी काळं तिखट, रबरबीत असं मस्त असं भरपूर तेल वापरून हे तिखट बनवलेलं आहे. कांडप मशीनमध्येच हे कालवून दिलेलं असतं. तर बघा ह्या दोन किलो मसाल्याला एक किलो तेल वापरलेलं आहे. तेल आपल्या आवडीनुसार असतं, कमी जास्त. तर मी दोन प्रकारचा केलेला आहे. तर बघा ह्याला तुम्हाला दाखवते, हा जरा जास्त तेलवाला आहे आणि थोडासा दुसरा केलेला आहे तो जरा थोडासा कोरडा कोरडा आहे. तर हा जो आहे ना पातळ जो दिसतोय ना तो नॉनव्हेजला टाकायचा आणि जो कोरडा जरा दिसतोय तो रोजच्या भाजीनं वापरायचा. कलर दोन्हीचा सेमच असणार आहे, भाजीत टाकल्यानंतर कलर दोन्हीला सेमच येतो, फक्त एवढंच की हे थोडंसं पातळ आहे आणि ते थोडंसं घट्ट आहे. तर अशा पद्धतीनं काळं तिखट आमचं सोलापुरी काळं तिखट बनवून झालेलं आहे. रेसिपीसुद्धा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खरंच ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा तरी तिखट बनवून बघा. आणि हे बघू शकताय हे थोडंसं कोरडं कोरडं म्हणजे ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, जास्त तेलाचं प्रमाण ह्याच्यामध्ये नाही. तर हे एक एक किलोचं म्हणजे असं दोन किलोचं तिखट केलेलं आहे. तर हे एक किलोचं आणि हे एक किलोचं म्हणजे सगळं मिक्सच केलं होतं, म्हणजे भाजला मसाला सगळं मिक्स वगैरे सगळं, फक्त तेल एकामध्ये जास्त एकामध्ये कमी. चला तर.